नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. महिलांना कार्यशाळेतून प्रशिक्षित करून त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचा उपक्रम हाती घेतला असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या महिला नेत्या, भूमाता संघटनेच्या पुणे शहर महिला अध्यक्षा कोमलताई निनाद टेमगिरे पाटील यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना केले. FICCI संस्थेच्या सहकार्याने श्रीराम मंदिर काळे बोराटे नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे वैद्यकीय सेलचे प्रदेश उपाध्यक्ष आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भूमाता संघटनेच्या वतीनं महिलांसाठी मोफत स्वयंरोजगार मिळावा यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, विजय मधुकर, नामदेव सोनगीर, अब्दुल शेख, केशव सरोदे, शशी बहुले आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यशाळेत नुपूर पवार, गीताई घुले, ऋतुजा बालवडकर यांनी महिलांना LED bulb, fabric flower making, fast food, jewellery making, अगरबत्ती, मेणबत्ती, नथ मेकिंग आदी प्रशिक्षण दिले. ही संपूर्ण कार्यशाळा महिलांसाठी मोफत असून अधिक माहितीसाठी आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय, बिनावत कॉम्प्लेक्स, काळे बोराटे नगर, हडपसर या ठिकाणी संपर्क साधावा असे आवाहन जनसेविका कोमलताई निनाद टेमगिरे पाटील यांनी केले आहे. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ऋतुजा बालवडकर मॅडम यांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रशिक्षण शिकवलं आणि आपणही त्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहिला आणि शांत चित्तेने प्रशिक्षण शिकलं तर आपलंही त्यांचंही स्वागत आणि धन्यवाद आणि आभार आणि आपलंही आभार आणि धन्यवाद. आणि परत पुढचं प्रशिक्षणची तारीख तुम्ही प्रत्येकजणी तनिष्क ग्रुपला ॲड आहेत ना, व्हॉट्सअपच्या आपला तो तनिष्क ग्रुप आहे आणि नसन तर
आणि त्यांची पत्नी कोमल यांच्या माध्यमातून आज महिलांना जो सुवर्ण संधी महिलांसाठी लघु उद्योग व कमवा या माध्यमातून आज जो उपक्रम सादर केलेला आहे आणि निनाद हा प्रत्येक वेळी काही ना काही चांगले उपक्रम या काळेपडळ परिसरामध्ये सर्व आपल्या जनतेसाठी, आपल्या इथल्या लोकांसाठी, माता भगिनींसाठी घेऊन येत असतो. आज या लघु उद्योगाच्या माध्यमातून सर्व महिला भगिनींनी आज चांगल्या प्रमाणात उपस्थिती दाखवलेली आहे.
राख्या आणल्या होत्या, तर त्या राख्यांचं मी हे जमा केलं होतं आणि असंही तुम्हाला ते मिळतं. हे पॉमपॉम हे खूप स्वस्त मिळतात, खूप कलर्सचे मिळतात हे.
हे सुद्धा मिळतं, आपण ओढणीला वगैरे लावतो. ही फुलं सुद्धा बाजारामध्ये मिळतात रेडीमेड.
आणि हे अगदी स्वस्त असतात, फार महाग नाही.
स्वस्त अगदी, म्हणजे शेकड्याने मिळतात. तुम्ही दोघी दोघी तिघी तिघी मिळून सुद्धा हे घेऊ शकता. शेकडा अगदी खूप स्वस्तात मिळतात, 50 रुपये 100 रुपयाचे, म्हणजे तुमच्या घेण्यावर आहे. तर हे आपल्याला हे जे मध्ये आहे ना त्याच्यासाठी लागणार, म्हणून हे वेगळं वेगळं काही माझ्याकडे होतं, काही आणलेलं आहे. हे मी बनवलेलं आहे. माझ्याकडे मणी होता, त्या मणीला मी हे कापड गुंडाळलं आणि वरतून फिक्स करण्यासाठी ते दोऱ्याने मी हे केलं, शिवलंय. ह्याला होल आहे बघा, मोती असतात बघा आपल्याकडे, त्या मोतीला असं तुम्ही गोल्डन कपडा लावून वरती अशी दोऱ्या.